आहे. इकडं पाणी, इकडे दाखव पाणी कसं आहे, किती खूप बारीक पाणी. आम्ही डोंगरावर राहतो ना, त्याच्यामुळं खूप बारीक पाणी आहे. आता हे प्यायचं अंडा भरायचा आहे.
मी पण पाणी भरतोय आता, काय करणार, आज सुट्टी आहे.
काय करणार नाही तुम्ही, सुट्टीच्या दिवशी पाणीच भरतात. खोटं नका बोलू, खोटं नका बोलू, सुट्टीच्या दिवशी पाणीच भरायला लागते.
मला खूप माझे ऑफ वगैरे असेल ना, ते बघा पाणी, ते पाणी बिणी भरावं लागतंय. खूप डोक्यात ताण आहे, एक दिवस आराम असतो माणसाला.
मग आता आराम तर आराम, मग मला नको का काय आराम? तुम्हालाच पाहिजे नसता आराम तर मला नाही पाहिजे, मी नाही करत.
ओके, रमाची तब्येत म्हणजे थोडं डोकं वगैरे दुखतंय तिचं पण, तर ते हे खूप महत्वाचं आहे.
डोकं नाही दुखलं तरी बी ते तुम्हाला ज्या दिवशी घरी असतात त्या दिवशीच पाणी भरायचं. डोकं दुखू नाही दुखू असं आहे.
पण अशातली गोष्ट नाही, मी पण ते मदत करतो,
आता डॅक्लोजन गोळी खाल्ली, पण काय करा दादा सांगा ना आता. जर आता पाणी नाही भरेन, मी झोपून जाईल, हे करेन, तर तुम्हाला स्वयंपाक कोण करून खाऊ घालेल?
ते पण बरोबर आहे. ॲक्च्युली रमाने स्वयंपाक जर नाही बनवला तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊन जाणार. आणि पाणी खूप स्लो आहे.
आमच्याकडे पाणी बघा किती स्लो असते. काय करावं तर भरणं लागते असंच. ते पाणी तुम्ही काय बिर्याणीचा हात लावला का याला? चिकट काऊन झाले?
माहित नाही, माहित नाही.
हा? पाईप काऊन झाला?
बघू कसं पाणी भरायले. बघा किती स्लो पाणी चालायले. आतापर्यंत एक हंडा नाही भरला.
<laughs> मग काय करणार? अर्ध्या तासात मुश्किल मध्ये अर्धा तास पाणी राहते आमच्याकडे. अर्ध्या तासात आम्हाला प्यायचं, वापरायचं, बरं तरी वॉशरूम बाहेर आहे, नाहीतर मग ते पाणी सुद्धा पूर्ण नसतं.
सगळं पाणी.
हा, व्यवस्थित.
बघा किती मेहनत चालली आहे. तुम्हाला सपोर्ट करा, लाईक शेअर करा.
तुला कोण बोल म्हणलं एवढं? हा, तुला एवढं कोण बोल म्हणलंय? आणि इकडा इकडा जरा ते इकडं. आणि हा माझा आर्या आहे.